शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी akshaykale स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनल आमची माती आमची माणसंमध्ये. शेतकरी मित्रांनो, सध्या ढगाळ वातावरण असल्यामुळे सगळीकडे बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव सोयाबीन पिकावर होत आहे आणि तसेच सोयाबीन पिकात पाने खाणाऱ्या अळीचा देखील प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर वाढला आहे. तर मित्रांनो, आपण जर या अळीचे नियंत्रण वेळेवर केले नाही तर आपल्या पिकाच पिकात उत्पादनात खूप मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी घट येते. त्यामुळे आपल्याला या अळीचे नियंत्रण करणे खूप महत्त्वाचे आहे. कारण मित्रो, या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीन पिकात पाने खाणाऱ्या अळीचे नियंत्रण कसे करायचे, त्यासाठी आपण कोणता घटक वापरला पाहिजे, कोणते औषध आपल्याला फवारायचे आहे याची संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर जर का तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपल्या सोयाबीन पिकात सध्या पाऊस असल्यामुळे बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होत आहे आणि बऱ्याच ठिकाणी मर देखील बऱ्याच ठिकाणी झालेली दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मर रोग आणि बुरशीजन्य रोगासाठी येथे एंडोफिल कंपनीचे अवतार या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. याचा वापर करत असताना आपल्याला तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी याचा वापर करायचा आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, आपल्या सोयाबीन पिकात मर जर जास्त प्रमाणात दिसत असेल किंवा बुरशीजन्य रोग असेल तर आपल्याला बायोस्टॅट कंपनीचे रोको हे बुरशीनाशक वापरायचे आहे. याचा वापर करत असताना आपल्याला तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी याचा वापर करायचा आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, आपल्या सोयाबीन पिकातील पाने खाणाऱ्या अळीसाठी अळीच्या नियंत्रणासाठी आपल्याला ई एम वन म्हणजेच इबामॅक्टिन बेन्झोएट हे कीटकनाशक पंधरा ग्रॅम प्रति पंप घेऊन फवारणी करायची आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, एफ एम सी या कंपनीचे कोराजन हे कीटकनाशक तुम्हाला दहा मिली प्रति पंप घेऊन फवारणी करायची आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, सिजेंटा या कंपनीचे ॲम्प्लिगो हे कीटकनाशक दहा मिली प्रतिपंप घेऊन फवारणी करायची आहे. किंवा मित्रांनो, जर सोयाबीन ही फुलांच्या पहिल्या स्टेजमध्ये असेल, म्हणजे सोयाबीनला नेमकीच फुलधारणाला सुरुवात झाली असेल, अशा वेळेस तुम्हाला अदामा कंपनीचे बॅराझाईड ही कीटकनाशक तुम्ही तीस मिली प्रतिपंप घेऊन फवारणी करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सिजेंटा या कंपनीचे कराटे हे कीटकनाशक तीस मिली प्रतिपंप घेऊन तुम्हाला फवारणी करायची आहे. तुम्ही हे औषधसुद्धा वापरू शकता. मित्रांनो, यापैकी तुम्हाला कोणतीही एकच कीटकनाशक या फवारणीमध्ये वापरायचे आहे. कीटकनाशक फवारत असताना पाणी स्वच्छ वापरायचे आहे. फवारणी संध्याकाळच्या वेळेला करायची आहे आणि पावसाचे वातावरण जर असेल तर तुम्हाला सिलिकॉन बेस्ड स्टिकरचा वापर यामध्ये करायचा आहे. या कीटकनाशकासोबत तुम्ही एखादी टॉनिक वापरू शकता, तसेच विद्राव्य खत वापरू शकता आणि फवारणी करू शकता. हे सर्व कीटकनाशके पाणी खा पाने खाणाऱ्या अळीवर शंभर टक्के नियंत्रण करणारे कीटकनाशके आहेत. त्यामुळे तुम्ही याची फवारणी तुमच्या सोयाबीन पिकात पाने खाणाऱ्या अळींच्या नायनाट करण्यासाठी करू शकता. मित्रांनो, दिलेली माहिती आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा करून घ्या, कारण असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत त्या ठिकाणी येत राहतील. पुन्हा भेटूया असेच एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान जय किसान.